तसंच यावेळी कीर्ती काकींनी काहीतरी चूक केली आहे, ज्याची शिक्षा दीपा काकींनी आणि रणवीर काकांनी दिली आहे. शिक्षा संपताच काकी परत आपल्या घरी येईल. तो आपल्या भाषेत कसंबसं त्याची समजूत घालत बोलतो. पण मग ती दीपा आंटी आपल्याच घरी राहणार? केतन विचारतो. कीर्ती काकी येईपर्यंत मग तुला आणि चिऊला कोण सांभाळणार? दीपा काकी असली की आपल्या चिऊला सांभाळायला आपल्याला मदतच होईल ना? आपली चिऊ कशी आहे हे तर तुला चांगलंच माहीत आहे ना? येडपट आहे ती, तिला तर, श्री म्हणतो, तिला तर साधं चमच्यानं खायलाही येत नाही. मी तिच्यापेक्षा छोटा असूनही किती छान चमच्यानं खातो ना दादा, तो खूप आनंदाने म्हणतो. हो, तू खूप हुशार मुलगा आहेस ना, पण आपली चिऊ, आपली चिऊ नाही ना, म्हणूनच आपली दीपा काकी इथे राहणार आहे तिला जेवण भरवण्यासाठी. श्री परत त्याची समजूत काढतो. ओ, मग चालेल मला त्या इथं राहिल्या तर, तो हसून बोलतो. मी चाललो राजश्री काकीकडे, माझा नवीन ड्रेस घालणार आहे मी दादा, तो हसत बोलतो. जा लवकर, आई वाट पाहत आहे माझी तुझी केव्हापासून, तिलाही रेडी व्हायचं आहे. श्री त्याच्या केसांवरून हात फिरवत म्हणतो. तसं तो ब्रुम ब्रुम आवाज काढतच धावत राजश्रीच्या रूममध्ये जातो. खूप खूप thank you Shri, Deepa आत येत म्हणते. दीपा काकी तुम्ही? तिला असं अचानक पाहून तो थोडा दचकतो. हो खरंच बाळा, तू ज्या प्रकारे केतनला समजावलं ना मोठा भाऊ म्हणून, ते पाहून मला राजश्री राजवीर भाऊजींचा खूप अभिमान वाटतो. ती त्याची पाठ थोपटत बोलते. काकी एवढं काही नाही त्यात, मी तर आपलं असंच, तो बोलतो. हो तू असंच बोललास, पण तिला आता गहीवरून आलं होतं की काय बोलावं तिला समजत नव्हतं. ठीक आहे चल जाऊयात, आवरायचं आहे मला, ती हसून बोलते आणि मग दोघंही आपल्या आपल्या खोलीत निघून जातात. साखरपुड्याला जास्त लोक बोलवले नव्हते, थोडेफार पाहुणे आणि गावकरी. सगळ्यांचा चेहरा आनंदात होता. थोड्याच वेळात साखरपुडाही सुरू झाला. त्या हिरव्या रंगाच्या साडीत दीपा खूपच भारी दिसत होती. चंद्रकोर टिकली, हातात चुडा जो कालच रात्री रणवीरने आपल्या हाताने भरला होता, गळ्यात नेकलेस, ओठांना बाम, मोठमोठे कानात झुमके आणि माथ्यावर बिंदी. रणवीर तिला या पेहरावात पाहून फुलटू वेडा झाला होता. खूप सुंदर दिसत आहात आज दीपाजी तुम्ही, तो तिच्याजवळ जाऊन उभा राहत म्हणतो.
Thank you रणवीरजी, ती हळूच त्याच्या कानात म्हणते. इकडे तिकडे पाहत उगाच आपल्या केसांच्या बटनशी खेळत होती. मध्ये मध्ये रणवीरकडे चोरून पाहत होती. रणवीरने फेंट गुलाबी रंगाचा शर्ट घातला होता आणि खाली निळ्या रंगाची जीन्स घातली होती. शर्टाचा रंग त्याच्या गोऱ्या कांतीला उठून दिसत होता. तुम्हीही या शर्टमध्ये आज छान दिसत आहात रणवीरजी, ती हळूच त्याच्या कानात झुकून बोलते. तुमच्या आवडीचा रंग आहे ना दीपाजी हा? तो हसून बोलतो. तिला मात्र नवल वाटतं की त्याला आपले आवडतं रंगही माहीत आहे त्याचं. इतकं दचकू नका, ते तुम्हीच एकदा बोलता बोलता सांगितलं होतं 6 वर्षापूर्वी. मी पुण्याला होतो आपलं हॉटेल सांभाळायला, तो स्पष्टीकरण देतो. पण ती नॉर्मल होण्याऐवजी डबल शॉकमध्ये जाते. तेव्हाचं बोलणं अजूनही तुम्हाला आठवतं? ती आपल्या भावनांना आवर घालत म्हणते. तुमच्याविषयी प्रत्येक गोष्ट, प्रत्येक क्षण मला अजूनही आठवतो, अगदी जशाच्या तसा. तो क्लिअर असतो आपल्या बोलण्यात. बोलताना दोघांची नजरानजर होते. गप्पा मारायला अख्खी जिंदगी आहे रणवीर जिजू आणि दीपा. सध्या आपण ज्या कामासाठी जमलोय ते सर्व काम करायचं का? शशी दोघांजवळ येत हसत येत बोलते. सोबत असलेल्या शशांकलाही डोळा मारते. हो दीपाजी चला. तिच्या नजरेत हरवलेला रणवीर शशीच्या आवाजाने भानावर येऊन पटकन दूर होऊन म्हणतो आणि बोलता बोलताच तिच्यासमोर हात करतो. ती मात्र या दोघांकडे पाहत असते. त्याने हात देऊनही तिने हात दिला नाही हे पाहून शशी तिला डोळ्यांनीच खुणावते. पण दीपा लाजून इतकी चूर झाली होती की तसं करायला घाबरत होती. ओफ्फो दीपा, तू कब से इतना शर्माने लगी? हसत म्हणत मग शशांकच तिच्या हातावर तिचा हात त्याच्या हातावर ठेवतो. तसं रणवीर हसून डोळ्यांनीच त्याचे आभार मानतो आणि तिला घेऊन स्टेजवर येतो. पुष्पहार आणि अंगठी घालून सगळ्यांच्या समक्ष त्या दोघांचा साखरपुडा छान पार पडतो. केतनही आता बऱ्यापैकी नॉर्मल वागत होता. छोटा होता तो, किती वेळ राग धरून राहणार आणि किती गोष्ट लक्षात ठेवणार. शिवाय आजचे होस्ट जरी दीपा व रणवीर असले तरी दीपाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं नव्हतं. श्री व तो सगळीकडे या दोघांसोबतच होते. त्याला स्पेशल फील करवण्याची जबाबदारी जणू तिने घेतली होती. तुमचे आभार कोणत्या शब्दात करू तेच समजेना दीपाजी. रणवीर मात्र ते सर्व पाहून मनातून सुखावला होता. अंगठी घालून होताच फोटो सेशन दोघांचं चालू असताना तो आपल्या भावना आवरू शकलाच नाही शेवटी आणि त्याने आपल्या भावना व्यक्त केल्या.
आभार? आणि तेही माझे? आता ते कशासाठी? फोटोला पोज देत दीपा हळूच त्याला बोलली. जे तुम्ही केतनसाठी करत आहात ते मला काही समजत नाही का? त्याच्या सख्ख्या आईने कधी त्याला इतकी चांगली वागणूक दिली नसेल आजपर्यंत, जे तुम्ही आज त्याच्यासाठी करत आहात. तो भावूक होत. त्याला आता ती ग्रेट वाटत होती, कारण सगळं करूनही ती कसलाही शो ऑफ करत नव्हती. उलट ती या गोष्टींपासून अनभिज्ञच होती की ती केतनसाठी काय काय करत आहे, आणि त्याच गोष्टीचा त्याला जास्त कौतुक वाटत होतं. मग तसं असेल तर आपल्याला आभार श्रीचे करावे लागतील. तो आहे म्हणून तर हे शक्य झालं, नाहीतर मला नाही वाटत की माझ्याकडून त्याला इतक्या सहजासहजी मनवता आलं असतं. ती मान वळवून त्याच्या डोळ्यात पाहत असणाऱ्या पोजमध्ये बोलते. श्री, त्याने काय केलं? श्रीचे नाव ऐकून तो थोडा गोंधळून गेला. 11-12 वर्षाचा मुलगा आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय याचा आनंद आणि आश्चर्यही त्याच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. सांगते सर्व तुम्हाला, हे सर्व होऊ दे, मग निवांत होऊन सांगते, ती बोलते. पण त्याला मात्र ते सर्व आत्ताच ऐकायची इच्छा झाल्याने त्याने फोटोग्राफरला फोटो सेशन बंद करायला सांगितले आणि दोघे परत स्टेजवर आले. जिथे येताच तिने श्री काय काय बोलला आणि केतन त्यावर कसा रिॲक्ट झाला ते त्याला सविस्तर सांगितले. त्याचं कौतुक अर्थात त्याच्या चेहऱ्यावर झळकत होतं एका छोट्याशा स्माईलद्वारे. चॅम्प, खूप मोठा झालास रे. सर्वजण जेवायला बसलेले असताना एका साईडला केतन व एका साईडला श्रीला घेऊन रणवीरही त्याला घास चारता चारता बोलतो. यावर श्री फक्त हसला, कारण काय बोलावं आणि कशाबद्दल काका बोलत आहे हे त्याला कुठे कळालं होतं. जे काम आम्ही मोठे करू शकलो नसतो ते काम तू क्षणात केलंस चॅम्प, खरंच मला तुझा अभिमान वाटतो. कुठून आलं रे एवढं मोठेपण तुला इतक्या लहान वयात? रणवीर पुढे बोलतो. म्हणजे मी असं काय केले काका? आता मात्र तो गडबडतो. अरे असं काय करतोय? मला सांगितलं ना तुझ्या दीपा काकींनी मगाशी तू काय काय बोलला ते आपल्या केतनला. रणवीर काकांचं स्पष्टीकरण. हां ते होय. अरे ते तर मी त्याला असंच समजावत होतो. तो एकटाच आपल्या खोलीत बसला होता ना, म्हणून फक्त आपली समजूत काढली, बाकी दुसरं काही नाही विशेष. आता त्याला कुठे आपल्या काकाच्या बोलण्याचा संदर्भ लागत होता.
हो रे, पण तुझी समजूत सांगायची पद्धत आपल्याला जाम आवडली बघ. मी तर तुझा आता मोठा फॅनच झालो आहे. रणवीर त्याच्याबद्दल वाटणारं कौतुक उघडपणे दाखवत त्याच्या पाठीवर प्रेमाने थोपटत बोलतो. त्यात काय एवढं काका, जो मोठा भाऊ म्हणून मी करायला हवं तेच मी केलं, श्री परत हसत म्हणाला. आणि तू रे काका, तू जे केतन आणि चिऊसाठी जे करत आहे त्याचं काय? ते किती कौतुकास्पद आहे माहीत आहे. मी वयाने जरी लहान असलो तरी मलाही कळतंय की तू काय काय करत आहेस, त्यांचा खरा बाबा नसूनही. आता त्याच्या डोळ्यात आपल्या काकांसाठी असलेला अभिमान दिसून येत होता, जे पाहून रणवीरचे डोळे आनंदाने पाणावले. खरंच श्री, तू कधी इतका मोठा झालास कळलंच नाही. तो त्याचे केस विस्कटत बोलतो. मला खरंच तुझा अभिमान वाटतो. त्याच्या केसांवर आपले ओठ हलके टेकवत तो म्हणतो. काका, दीपा काकी मला मारेल हो, तो हळूच बोलतो. तसं तो त्याच्याकडे दचकून पाहायला लागतो आणि का म्हणून डोळ्यांनीच खुणावतो. आज तुझ्या व काकीच्या आयुष्यातील इतका आनंदाचा दिवस आहे आणि तू असा माझ्याजवळ बसला आहेस एकतर आणि त्यात रडतही आहेस. तो बोलतो तसं रणवीरला जाम हसायला येतं. तो मोठमोठ्याने हसायला लागतो. त्याच्या हसण्यात आता श्रीसुद्धा मिक्स होतो. पण बाकीचे सर्व त्या दोघांकडे पाहत यांना काय झालं या आविर्भावात पाहत असतात. एवढं काका आणि पुतण्यांमध्ये काय झालं की त्या दोघांनी आपल्या हसण्याने घर हादरवून टाकले? दीपा त्या दोघांच्या खुर्चीजवळ येत बोलते. ते आम्ही तुम्हाला का सांगू? ते काका आणि पुतण्याचं सिक्रेट आहे, हो की नाही रे चॅम्प? रणवीर डोळा मारत त्याच्या पुढे हायफायसाठी हात करत म्हणतो. हो ना, it's a man to man secret आहे. आता श्रीसुद्धा त्याला डोळा मारून त्याच्यावर हातावर हात मारून हायफाय करतो. ओ, म्हणजे आता मॅन वुमन असे गट पडणार तर? दीपा तोंड वाकडं करत रणवीरकडे बारीक डोळे करत म्हणते. अहो दीपाजी, तसलं काही नाही, ते तर आम्ही दोघं तुमची मस्करी करत होतो. ती चाललेली पाहून रणवीर पटकन तिचा हात पकडून मागच्या मागे पकडून बोलतो. रणवीरजी. पण त्याच्या या कृतीमुळे तिला मात्र लाजायला येतं. हे काय करताय? सोडा ना माझा हात, सगळे पाहत आहेत आपल्यालाच, ती बोलते. त्याच्याकडे खेचली गेल्याने ती त्याच्या मांडीवर बसली गेली होती, तरीही त्याने तिचा हात अजून सोडला नव्हता.
काका तोंडावर हात ठेवत श्री त्याचा दुसरा हात ओढत बोलतो तसा रणवीर भानावर येतो. समोर सगळे आपल्याकडेच पाहत आहे हे लक्षात येताच तो पटकन दीपाचा हात सोडतो. तशी दीपा उठून दुसरीकडे लाजून पळते, तर तोही स्टेजकडे निघून जातो. पाहुणेही आता निघालेले असतात क्रमशः. कथा कशी वाटत आहे ते कमेंट करून सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.